नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मनवा मात्र काही बायकांना पैसे देते आणि सांगू लागते की हे तुमच्यासाठी. दुसरीकडे आता लगेचच ती बाई विचारते की तुम्ही त्या अबोली मॅडमसोबत काम करत होता ना? इकडे क्रिश होकार देतो. तेव्हा मात्र आता ती बाई म्हणते की मग काही काळजीचं कारणच नाही, आम्हाला हे सगळं मान्य आहे, कारण त्यांचा अबोलीवर विश्वास असतो. परंतु मनवाला हे ऐकून वाईट वाटतं. पुढे मात्र आता ती म्हणते की आम्ही हॉस्पिटलमध्ये तिला घेऊन जाऊ, त्यानंतर पुढचं प्लॅनिंग सगळं तुम्हाला सांगू. तेव्हा त्या दोघी जणी होकार देतात आणि तू करणार ना गं ॲक्टिंग असं मात्र ती विचारते, मनवाला मदत करशील ना? तर तेव्हा ती मुलगी होकार देते आणि त्या दोघी जणी तिथून निघून जातात. येऊ आम्ही असं विचारत दोघीही तिथनं बाहेर पडतात. इकडे मात्र आता क्रिश आणि मनवा दोघेही जण विचारत असतात. दुसरीकडे पोलीस स्टेशनमध्ये अबोली म्हणत असते की सर, एवढी मोठी गोष्ट आपल्या लक्षात कशी आली नाही? सर, तुम्हाला माहिती आहे का, ज्या मुलींचे खून झाले आहे ना, त्या सगळ्या मुली एकाच शाळेमध्ये शिकत होत्या. ती शाळा म्हणजे तुम्हाला माहिती आहे का कोणती? आणि त्यानंतर ती त्या शाळेचं नाव लिहिते, V R Deshpande high school and junior college. आणि हे ऐकताच आता अंकुश तिथून जाऊन एक फाईल आणतो आणि त्या फाईलमधले पेपर वाचतो. त्यानंतर तो म्हणतो, अबोली तुला माहिती आहे का, अगदी बरोबर बोलते आहेस तू. मला एक कळत नाही की अगदी महत्त्वाची लिंक आपल्या लक्षात कशी काय नाही आली. तर पुढे आता अबोली म्हणते की एवढंच नाही तर सानिका सुद्धा या शाळेमध्ये शिकत होती आणि तिचे आई वडील सुद्धा या शाळेमध्ये शिकवत होते. तेव्हा अंकुश म्हणतो की तेव्हा याचा अर्थ सानिका या सगळ्यांना ओळखत असेल आणि या सगळ्यांचा लिंक आपल्याला जोडावं लागणार आहे असं ते दोघंजण एकमेकांशी बोलत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सानिका या तीन मुलींचे फोटो बघ, यांना ओळखतेस का तू? तर तेव्हा ती म्हणते की ताई मी या सगळ्यांना ओळखते, या सगळ्या मुली माझ्या शाळेतल्या आहे असं ती म्हटल्यावर आता अंकुश विचारात लागतो. पुढे आता कॅन्डीमॅन मुलांचा चेहरा पाहणारी मुलगी सापडली आहे. तर पुढे विजया एका मुलीला मी माझा चेहरा दाखवला होता असं विजयाचा नवरा म्हणतो. पुढे प्रिन्सिपलकडे अंकुश आणि अबोली जातात आणि या सगळ्या मुली तुमच्या शाळेत होत्या आणि त्या कॅन्डीमॅनचा आणि तुमच्या शाळेचा काहीतरी संबंध आहे असं मला वाटतं. आणि हे ऐकताच प्रिन्सिपल पण आता टेन्शनमध्ये येते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.